नमस्कार, Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत पातवडी रस्सा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: 2 कांदे घेतले, तर एक अर्धी वाटी खोबऱ्याची वाटी घेतले, खोबरं कापून घेतलं आहे, एक टॅमॅटो घेतलं आहे, कसुरी मेथी, आल्याचा तुकडा घेतला आहे, 2 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर आणि बेसन घेतलं आहे, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, जिरं आणि मीठ. एवढ्या साहित्यामध्ये आज आपण पातोडी रस्सा बनवणार आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये दोन लसणाचे तुकडे, पाकळ्या आणि 2 मिरच्या आणि हा आल्याचा तुकडा ठेचून घेऊ. हे बेसन आता आपल्याला असं पातळ करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक पण गठ्ठा राहता कामा नये. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. आणि हे आलं, मिरची आणि लसूण ठेचून घेतला आहे आबडधोबड. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि कढीपत्त्याची 3-4 पानं कापून घेतलेली आहेत. हे आपण आता मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालूया. आता आपण जेवढं बेसन घेतलं आहे ना तेवढं ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि याला उकळी आणायची. याला उकळ आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे बेसन आपण हे केलंय ना, पातळ करून घेतलंय ते त्याच्यामध्ये घालूया. आणि याला चांगलं शिजवून उकळ काढून घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आपण आपला तवा तापलेला आहे. आता आपण हे ग्रेव्ही बनवण्यासाठी सगळं साहित्य भाजून घेऊया. त्याच्यामध्ये खोबरा टाकू, खोबरा घेऊ. खोबरं भाजून घ्यायचं.
खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आपण लोखंडाचा तवा ठेवला आहे म्हणजे पटकन भाजून होईल. आपलं खोबरं भाजत भाजत आलं की त्याच्यामध्ये आपण 2 पाकळ्या लसूण घालूया आणि थोडंसं 2-4 पानं कढीपत्त्याची घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण हा कांदा 2 कांदे घेतलेले आहेत ते पूर्ण घालून घ्यायचे आणि ते पण भाजून घ्यायचे. कांदा खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपण असं पसरून घेऊया म्हणजे कांदा पूर्ण भाजून झाला, असं लाल झाला की अजून थोडा होऊ दे. आता आपण ह्याच्यामध्ये हे एक टॅमॅटो घेतलंय ते घालून घेऊया. ही ग्रेव्ही पूर्ण अशी भाजायला पाहिजे. सगळं साहित्य असं पूर्ण भाजून व्यवस्थित झालं पाहिजे, तरच त्या रश्श्याला टेस्ट येते.
तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण हे थंड करूया. मिक्सरमध्ये थंड करायला ठेवूया. हे असं सगळं थंड होऊ दे. आता ह्या डिशला आपण थोडंसं थेंबर तेल लावून घेऊया. आणि हे आपलं बेसनचं झालेलं आहे, त्याच्या आपण वडी थापून घेऊया. ही वडी आपली थापून झालेली आहे. ही आता सेट होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. आणि हे वडीमध्ये आपण बेसन केलेलं त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं, ते पाणी फेकून नाही द्यायचं. आता ह्याच्यामध्ये 2 पळी तेल घालायचं. त्याच्यामध्ये 1 पळी जिरं घालायचं. थोडीशी कसुरी मेथी आणि हा कढीपत्ता साईडला आणि ह्या 4 पाकळ्या लसणाच्या. लसूण लाल झाला की अशी ह्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. ह्याची अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. लसूण लाल झाला की हे सगळं वाटण ह्याच्यामध्ये हे वाटण असं पूर्ण परतून घ्यायचं. त्याला तेल सुटलं की मग मसाले घालायचे. ह्याला तेल सुटू द्यायचं. आता या वाटणाला साईडनं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 आणि 3 चमचे मसाला घालूया. हा रस्सा थोडा झणझणीतच असतो म्हणून 1 चमचा अजून घालूया. 1 चमचा हळद घालूया. 1 चमचा गरम मसाला घालूया. आता हे वाटण परतून घ्यायचे, मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि परत हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. आपल्याला असं वाटलं का हा मसाला थोडा सुका सुका आहे, तर ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धी पळी तेल ॲड करायचं. सुगंध तर मस्त सुटलेला आहे, मसाल्याचा सुगंध मस्त सुटलेला आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण साईडने तेल सुटलं की ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया आणि हे आपण त्या ज्या वड्या पाडल्या त्याचं पाणी, तुपाचं पाणी राहिलेलं ते पण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. ह्याच्याने आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये या रश्श्यामध्ये दाखव ना, कुठे दाखवते, दाखव ना. या रश्श्यामध्ये आपण मीठ घालूया चवीपुरतं. आता याला चांगली उकळी येईपर्यंत आपण हे बेसन सेट करायला ठेवलं होतं, त्याच्या आपण आता वड्या पाडून घेऊया. आपल्याला ज्या आवडतील त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा वड्या पाडून घ्यायच्या. आता मी अर्ध्या वड्या याच्यातल्या भाजीत घालणार आहे आणि अर्ध्या वड्या माझ्या मुलांना तशाच फ्राय करून आवडतात म्हणून फ्राय करणार आहे. ह्याला उकळ आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या वड्या सोडून घेऊया. काही जण ह्या वड्या रस्सा घेऊन जेवल्यावरच घेतात डिशमध्ये, पण आम्हाला अशा आवडतात टाकलेल्या. जाड जाड रस्सा मस्त होतो. एवढ्या वड्या आपण भाजीत घातलेल्या आहेत आणि ह्या वड्या फ्राय करायला ठेवलेल्या आहेत. आता हा गॅस आपण बारीक करून भाजीला तरी येण्यासाठी बारीक गॅसवर हे शिजून द्यायचं. ह्याला बघा मस्त तरी आलेली आहे. याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. आपला पातवडी रस्सा तयार आहे.
आपला पातोडी रस्सा तयार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर असा खायचा छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही करून बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.